नमस्कार, आपण पाहतात स्वराज्य संदेश डिजिटल न्यूज, बातम्या लोकहिताच्या. परांडा तालुक्यातील काटेवाडी येथील संजय गांधी निराधार योजनेचे गरजू लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वितरित. महाराष्ट्र राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत यांच्या आदेशाने तसेच धनंजय सावंत जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली व संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष जयदेव गोपणे यांच्या अध्यक्षतेखाली काटेवाडी येथील गरजू लाभार्थीचे संजय गांधी निराधार योजनेचे प्रस्ताव मंजूर करून त्यांना प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. परांडा तालुक्यातील गरजू निराधार लोकांना यामुळे मोठा आधार मिळत आहे. गरजूंना या योजनेचा लाभ मिळणार असल्यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त केले जात आहे. प्रमाणपत्र वितरणावेळी जयदेव गोपणे, नारायण खरसडे, गणेश मांगले, प्रदीप पाटोळे, प्रवीण खाडे, पांडुरंग खाडे व समस्त ग्रामस्थ काटेवाडी हे उपस्थित होते. परिसरातील बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. संपादक पांडुरंग ठोसर.